ते काही वाचवायचं म्हणून काही करायचं हे आमच्या ध्यानी मनी स्वप्नी नाही. अरे शरद पवारांसाठी जीव हजर आहे, आमदारकी काय झालं? जनतेला समजतंय ना, जनता देईल परत निवडून आम्हाला. हे आव्हान स्वीकारावं त्यांनी, मी दिलेलं आव्हान.
सर, एकीकडे भुजबळ यांनी असं वक्तव्य केलं होतं की मी सोळा तारखेला राजीनामा दिला, मात्र आज कॅबिनेट मंत्रिमंडळाच्या बैठकीसाठी ते स्वतः हजर झाले होते.
मग तेच म्हणतोय मी, कशाला तुम्ही ओबीसी गरीब श्रद्धाळू मायाळू थोडासा अशिक्षित मागे राहिलेल्या समाजाला मूर्ख का बनवताय? देवेंद्र फडणवीसजींनी आज सांगितलं की नाही की कुठल्याही परिस्थितीत ओबीसीच्या आरक्षणाला धक्का लागणार नाही. मग का खोटं जाऊन सांगताय तुम्ही ओबीसी समाजाला भुजबळ साहेब की तुमचं आरक्षण जाणार, तुमचं आरक्षण जाणार? मी पहिल्या दिवसापासून आहे बोलतोय की it's a constitutional provision, संविधानिक हे ते, त्याला हातच लागू शकत नाही. खोटं कशाला बोलायचं? आणि जे मराठ्यांबद्दल मराठा समाजाबद्दल मुख्यमंत्री बोलले किंवा तुम्ही जे पसरवताय आरक्षण देऊ आरक्षण देऊ आरक्षण, ते पण खोटं आहे. तुम्हाला कॉन्स्टिट्यूशन शिवाय मराठ्यांना आरक्षणच देता येत नाही. म्हणजे दोन्ही समाजाला असे वरती त्यांचा फुगे करून चढवले आणि आता ठाक फोडून टाकताय. पण दोन्ही समाज दोन वेगळ्या मार्गाला जायला तयार झाले ना. महाराष्ट्रामधलं सामाजिक स्वास्थ्य बिघडवलं ना आहे. ह्या सरकारवरती माझा आरोप आहे की महाराष्ट्राचं स्वास्थ्य सामाजिक स्वास्थ्य बिघडवण्याचं काम या सरकारने केलं. काय गरज होती बोलायची की नाभिकांनी, अरे जे त्या ट्विटर फेसबुकवर काय युद्ध होतात ती होतात, त्याच्यामध्ये मोठ्या नेत्यांनी लक्ष घालायचं असतं का? त्याच्यावरनं तुम्ही बोलणार भादरू द्या त्यांना, भादरू भादरू द्या. अरे काय आहे, एकाही नावाने मराठ्यांचे केस कापू नये, काय ही काय भाषा आहे? या जातीपातीमुळे तर महाराष्ट्र मा देश मागे राहिला. आता कुठे जातीयंताची लढाई सुरू झाली. जाता जात नाही त्याला जात म्हणतात. मी पण ओबीसी आहे, मलाही माहिती आहे की आमचं आरक्षण निघणार नाही. मी पहिल्यांदा सांगत होतो, पहिल्यापासून सांगतोय मी ओबीसी आहे, आमचं आरक्षण कोणाचा बाप काढू शकत नाही. पण तो समाज थोडासा अशिक्षित आहे, अल्पसंख्याक असल्यामुळे थोडासा दबलेला असतो. त्यांच्या मानसिकतेचा फायदा घेऊन आपलं नेतृत्व बहारून आपल्याला महाराज देशाचा नेता व्हायचं आहे हे आमच्या लक्षात येत नाही भुजबळ साहेब. पण कोणाला कोणाच्या भावनांशी खेळून त्यांना भिडवू नका हो, त्यांची कुस्ती लावू नका.
त्यांची पाठ माती मातीला लावणं हे जर काम करणार असाल तर महाराष्ट्र कधी माफ नाही करणार आहे, कारण का हे इतिहासात लिहिणं जाणार आहे. ही जी फूट आहे ना ही इतिहासात लिहिली जाणार आहे. आता बरोबर नाही. महाराष्ट्र बघतोय की निवडणूक आयोगात अपात्रतेच्या विषयी वकिलांमध्ये जेव्हा वाद होतात तेव्हा प्रतिज्ञापत्र जे सादर केलं आहे अजित पवारांच्या गटाने, त्याच्यात सगळीकडे शरद पवारांवरती प्रचंड टीका करण्यात आली. साहेबांना हुकुमशहा म्हणण्यात आलं, साहेबांना पक्ष मनाप्रमाणे चालवतात असं म्हणण्यात आलं आणि साहेब कोणाचंच ऐकत नाहीत आणि ते कोणाला मोठं होऊ देत नाही असंही म्हणण्यात आलं. ह्या प्रतिज्ञापत्रावरती सही होती सुनील तटकरेंची. म्हणजे याचा अर्थ सुनील तटकरेंना माहिती होतं या प्रतिज्ञापत्रामध्ये काय लिहिलेलं आहे. मग जर सुनील तटकरे दोन वेळा या पक्षाचे अध्यक्ष झाले तर तुम्ही शरद पवारांना कसं काय म्हणू शकता की त्या हुकुमशाह होते? त्यांच्याच काळात तुम्ही राष्ट्राचे जनरल सेक्रेटरी झालात, त्यांच्याच काळात तुम्ही ट्रेजरर झालात. एकवीस तारखेला तुम्हीच त्यांचं भरभरून कौतुक केलं. मग ते हुकुमशाह झाले कधी? ते पार्टी पर मनाप्रमाणे चालवतात हे म्हणण्याचं तुम्हाला धाडस झालं कधी? आमचं म्हणणं एवढंच आहे अजित पवारांना आज, आणि आव्हान आहे की तुम्ही काल म्हणालात ना की बारामतीमध्ये मी जो उभा करीन त्याला अजित पवार समजा, आणि तुम्ही नेहमी सांगतात महाराष्ट्रामध्ये मा मला ओळखतात कारण का मी कधीच खोटं बोलत नाही, मी जे बोलतो ते ठोकून बोलतो वगैरे. घ्या ना स्वतःचा पक्ष घ्या, स्वतःची निशाणी घ्या आणि बाहेर पडा प्रचाराला. एका बापाने मुलाला मोठं केलंय, लहान बाळ हातात घेतलं आणि त्याला मोठं केलं, शिकवलं, सगळीकडे पसरवलं त्याचं नाव. ते बाळ तुम्हाला कशाला हवंय? राष्ट्रवादी काँग्रेसची ओळख कोणामुळे झाली महाराष्ट्रात? माननीय शरदचंद्रजी पवार साहेबांमुळे. त्याच्यात तुमचं योगदान किती? पक्षाला हिमतीने जन्म कोणाला कोणी दिला? आजपर्यंत दोन तीन नेते दोन तीन नेते भारतामध्ये स्वातंत्र्यानंतर की ज्यांनी काँग्रेस विरुद्ध बंडखोरी केली आणि टिकून राहिले, दोन तीन नेते, त्याच्यातले एक शरद पवार आहेत. काँग्रेस काँग्रेस हा महाप्रवाह होता आणि अजूनही आहे. घेतली ना त्यांनी वेगळी निशाणी घड्याळ त्यावेळेस, गेले ना गावागावात आणि पहिलीच निवडणूक जिंकून त्यांनी सत्तेत बसवलं ना तुम्हाला. ते शरद पवारांचं कर्तृत्व आहे, ती शरद पवारांची पकड आहे महाराष्ट्रावरती, कारण का त्यांचे सगळे निर्णय हे लोकाभिमुख निर्णय असायचे. त्यांनी सुप्रमाचा राजकारण कधी केलं नाही.
तुम्ही कायम सुप्रमाचं राजकारण केलं. सुप्रमा म्हणजे महाराष्ट्राला कळणार नाही, सुधारित प्रशासकीय मान्यता म्हणजे एक रुपयाची वस्तू एक लाखावर न्यायची, त्याला कोणाला प्रश्न विचारायचं काय कारण नसतं. दोन हजार चौदा नंतर किंवा त्याच्याही आधी जेव्हा हे आरोप व्हायला लागले तेव्हा देवेंद्र फडणवीसजींची भाषणं ऐका ना, वाचून वाचा काढून, सगळीकडे सुप्रमाचे आरोप आहेत. खडसेंची भाषणं काढा, सगळीकडे सुप्रमाचे आरोप आहेत. माझं आज आव्हान आहे त्यांना, बारामतीच कशाला, अख्ख्या महाराष्ट्रात सांगा की मी जेवढे उमेदवार करणार आहेत तेवढे सगळे अजित पवार उभे आहेत असं समजून माझी निशाणी ही आहे, माझ्या पक्षाचं नाव आहे, निवडून द्या. चला बघूया. आणि दुसरं कोणाला कशाला उभं करता, स्वतः राहायची उभी राहायची हिंमत दाखवा ना. शरद पवार स्वतः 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 मैदानात उतरायचे, कोणाच्या खांद्यावर बंदूक नाही ठेवायची. तेव्हा शरद पवार हुकुमशाह आहेत, शरद पवार मनासारखे प्रश्न मनासारखे वागतात. शरद पवारांच्या सकाळी घरी जाणारे आठ जण कोण होते? सगळ्या बैठकांमध्ये सगळे निर्णय व्हायचे तेव्हा आठ जण कोण जायचे? शरद पवारांनी एकट्याने निर्णय घेतला असं तुम्ही एक एकाची हिंमत असेल तर सांगून दाखवा बरं, कुठला निर्णय शरद पवारांनी एकट्याने घेतलाय? महाराष्ट्रात जेवढी लिबरल मोकळीक राजकीय पक्षामध्ये कोणाला असेल तर ती राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये होती. कुठलाही निर्णय शरद पवारांनी एकट्याने कधीच घेतला नाही. तुम्हाला सगळ्यांना विश्वासात घेऊन शरद पवारांनी निर्णय घेतले आणि हीच त्यांची चूक होती. त्या माझं आव्हान आहे, घ्या नवीन पक्ष, घ्या नवीन निशाणी आणि लढा स्वतःच्या कर्तृत्वावर. बघू महाराष्ट्र कोणापुढे कोणाला पुढे नेतो ते. ज्यांच्या मरणाची वाट पाहताय त्या शरद पवारांना देतो का तरुण दमदार कार्यकर्ता दक्ष अजित पवारांना पुढे नेतो? बघूया. घ्या ना स्वतःची निशाणी आणि पक्ष घ्या ना, नाव घ्या. आज ॲप्लिकेशन करा ना निवडणूक आयोगात की आमच्या पक्षाचं नाव आहे आणि आम्हाला ही निशाणी हवी आहे. जा महाराष्ट्रात, महाराष्ट्र घेईल निकाल. पण तुम्हाला नावही शरद पवारांच्या पक्षाचंच हवं आहे आणि निशाणीही शरद पवारांचीच हवी आहे. ती कशासाठी? एवढा त्रास, एवढ्या यातना देताय त्यांना तुम्ही, शाब्दिक टोचताय त्यांना तुम्ही, त्यांच्या मरणाबद्दल बोलताय तुम्ही, त्यांच्या वयाचे दाखले देतात तुम्ही. तुमच्यातला कोणीच म्हातारा होणार नाही का?
महाराष्ट्राने काल ऐकलं जे काय ऐकायचं ते, आता निर्णय महाराष्ट्राची जनता घेईल.
पंधरा तारखेला आहे तो.
कशी होते ते मला कळत नाही.
सरकारविरुद्ध म्हणजे सरकारचं भूमिका एक आणि भुजबळ जे बोलतायत ते एक, बेबंदशाहीचा आरोप या ठिकाणी करण्यात येतो.
नाही, बेबंदशाही नाही. असं तुम्ही कॅबिनेटमध्ये आहात ना, एक तर सरकारच्या निर्णयाविरुद्ध भूमिका घ्या, नाही तर मग गप्प बसा. तुम्ही सरकारविरुद्ध मध्ये राहणार, सगळे सु सुखसोयी उपलब्ध झाल्या त्या उपभोगणार आणि परत जाऊन तिथे भडकवा भटकवी करणार. घर तुमचं नाही जळणार, घर गावातल्या गरीब लोकांची घरं जळणार आहेत. तुम्ही मस्त राहाल इथे सरकारी बंगल्यामध्ये शंभर पोलिसांचा गार्ड्यामध्ये. असं करू नका. माझं माझं म्हणणं, मी भुजबळांच्या विरोधात नाही आहे, पण ही जी आग पेटवली जाते समाजामध्ये मराठा विरुद्ध ओबीसी, ह्याचे प्रचंड परिणाम वर्षानुवर्ष समाजाला भोगावे लागतील. आणि दुफळी कधी नव्हती समाजामध्ये, ही दुफळी कधीही नव्हती. कुठल्याही गावात जा, मराठा आहे, माळी आहे, वंजारी आहे, तेली आहे, कुंभार आहे, म्हणजे विविध जाती ज्या साळी माळी कोळी आहेत, आगरी आहेत, सगळ्या जात समूह आहेत ना. तुम्ही सगळ्यांना कशाला बाजूला काढताय? ह्याचे परिणाम काय होणार आहेत? अहो, अठरा पगड जातींना घेऊन महाराष्ट्र निर्माण करण्याचा निर्णय महाराजांनी त्या साली घेतला होता. अठरा पगड जातींना घेऊन. त्या अठरा पगड जातींना बाजूला काढून तुम्हाला काय मिळणार आहे? म्हणजे महाराजांचं स्वप्न जमीन पार धुळीला मिळवण्याचं काम करताय तुम्ही.
मराठ्यांना जे जे प्रमाणपत्र देण्याचा जो अध्यादेश काढण्यात आलेला आहे त्याच्यातच जरांगेंनी सांगितले दहा तारखेपासून पुन्हा उपोषण सुरू करेल.
नाही नाही मला त्यांच्या जरंगेंबद्दल पण काही बोलवायचं नाही.
आणि
मी पहिल्यापासून सांगत होतो की तुम्ही फसवा फसवीचं राजकारण करू नका. ही फसवा फसवी होते की मी तुम्हाला आरक्षण देतो म्हणून. तुम्ही देऊच शकत नाही सर, की राज्य सरकारच्या हातातले अधिकारच काढून घेतलेत केंद्र सरकारने आरक्षण देण्याचे. आरक्षण हे केंद्र सरकारच देऊ शकतं, म्हणजे मोदी साहेबच देऊ शकतात. मग का नाही तुम्ही ह्या प्रश्नावरनं मोदी साहेबांना भेटायला गेले सगळे? आम्ही तयार, मी तयार आहे, चला जाऊया मोदी साहेबांकडे. मी छोटा माणूस आहे, कदाचित ते मला नेणार नाहीत, विमानात जागा नसेल माझ्यासाठी. पण असं समाजाला येडं नाही बनवायचं. समाज प्रेम करतो तुमच्यावरती, तुमच्या नेतृत्वाचा सन्मान करतो. तुम्ही जरी माळी असले तर वंजारी प्रेम करतो, साळी प्रेम करतो, मा माळी प्रेम करतो, धनगर प्रेम करतो, सगळ्या जाती जात समूह भुजबळांवरती प्रेम करतात. पण तुम्ही आग का लावताय?
कुणब्यांना आरक्षण आहे ना, कुणबी असेल तर त्याला आरक्षण आहे, कुणबी आहे ओबीसीमध्ये, काढा ओबीसीच्या जाती, त्याच्यात कुणब्यांना आरक्षण आहे. विचारा कोकणातल्या कुणब्यांना, विचारा विदर्भातल्या कुणब्यांना. हे काय आम्ही आमच्या मनाचं सांगित नाही ना, जे काय लिहिलेलं आहे तुमच्या परिशिष्टामध्ये किंवा तुमच्या अध्यादेशामध्ये तिथे कुणबीला आरक्षण आहे, बंजाऱ्याला आरक्षण आहे, माळ्याला आरक्षण आहे, धनगराला आरक्षण आहे, कुंभाराला आरक्षण आहे, साळी माळी कोळी तेली तांबोळी सगळ्यांना आरक्षण आहे. आणि ते सुद्धा दिलंय शरद पवारांनी. ते मिळालं मंडळ आयोग विश्वनाथ प्रताप सिंग यांनी ॲक्सेप्ट केला म्हणून. आणि ते मिळवायला चा स्वातंत्र्यानंतर पन्नास आणि नव्वद म्हणजे चाळीस वर्ष लागली. म्हणजे बाबासाहेब आंबेडकरांचा पाचशे चाळीसाव्या एक्केचाळीसाव्या कलमानंतर कालेलकर आयोग पहिल्यांदा स्थापन झाला, नंतरचे खूप आयोग गेले. बी पी मंडळ चरणसिंग म्हणजे मोरारजी देसाई जेव्हा सत्याहत्तर साली प्रधानमंत्री झाले तेव्हा बी पी मंडळ आयोगाला आणि त्या मंडळ आयोगाला स्वीकारण्याचं काम, त्यांचं पूर्ण हे स्वीकारण्याचं काम विश्वनाथ प्रताप सिंगांनी केलं. आणि जी ओबीसी बोलते ते मंडळ आयोगाला सगळं मिळणार म्हटल्यावर त्यांनी कमंडळ यात्रा काढली. आज जे ओबीसीचा असा कळवळा दाखवतात ना, त्या ओबीसीला सर्वात जास्त विरोध कोणी केला इतिहास तपासून बघा. गोस्वामी नावाचा दिल्ली विद्यापीठामध्ये स्टुडंट असलेल्या पोराने पहिल्यांदाच युनिव्हर्सिटीमध्ये स्वतःला जाळून घेतलं आणि तिथनं भारतभर आग पेटली. तेव्हा इतिहास ज्यांना माहीत नसतो त्यांना सांगणं ठीक आहे. आमच्या तोंडावर आहे काय काय झालं राजकीय क्षेत्रामध्ये.
दहा फेब्रुवारीपर्यंत अंमलबजावणी आहे ती सरकारला करणं शक्य होईल काय वाटतंय? कारण जो मराठ्यांचा जो अध्यादेश आहे तर त्यामध्ये अल्टिमेटम देण्यात आला आहे दहा फेब्रुवारीचा.
कुठली काहीही होणार नाही. सरसटक सकट मराठा समाजाला आरक्षण राज्य सरकार देऊ शकत नाही.
कारण सव्वीस, सत्तावीस, अठ्ठावीसला विशेष अधिवेशन सुद्धा.
जे काय असेल ते असेल, आम्ही एकमताने ठराव पारित करू, मराठा समाजाला आरक्षण द्या. मी पहिला उठीन आणि हातवरती करीन, पण कायदेशीररित्या ते देता येत नाही. का फसवतोय आपण समाजाला? कधी कधी ना थोडंसं राजकारण्यांनी फसवणं बंद केलं पाहिजे, खोटं बोलणं बंद केलं पाहिजे. आपण नाही देऊ शकत तर नाही देऊ शकत. ते शरद पवारांच्या घरापुढे दोन हजार चौदा साली आंदोलन झालेलं, आठ दिवसात धन धनगरांना आरक्षण देणार असं जाहीर करून टाकलं. धनगर अजूनही रस्त्यावर आहेत. मुस्लिम समाजाला आरक्षण देणार जाहीर करून टाकलं, कुठे दिलं आरक्षण? ते आरक्षण ही काही म्हणजे सोपी गोष्ट नाही आहे, त्याला फार कायदेशीर कटकटी आहेत. जाट समाजाने आणि गुजर समाजाने पंजाब आणि हरियाणा पॅरालायटिक करून टाकलेलं, पॅरालिसिस झालेलं, सगळे येऊन ट्रॅकवर बसायचे. अनेक दिवस सगळ्या ट्रेन बंद पडलेल्या. काय झालं?
मिळालं आरक्षण. असं नाही होत. तुम्हाला कायदेशीर संविधानिक मार्ग निवडावेच लागतील. तुमची इतकी मोठी मेजॉरिटी असताना बी जे पी का करत नाही आहे? शेवटचं अधिवेशन आहे ना, द्या ना. आणि मग उगाचच ओबीसीमधलं जाईल, ओबीसीमधलं जाईल, ओबीसीमधलं काही जाऊ शकत नाही. आणि तुम्ही कितीही असं बहाणा केला तरी ते शक्य नाही. तुम्हाला लोकसभेत जाऊनच हे सिद्ध करावं लागेल. आणि लोकसभेत फक्त महाराष्ट्र खासदार नाही आहेत, देशभरातले खासदार आहेत आणि देशभरातल्या खासदारांना मतदान करावं लागतं. तेव्हा हे मूर्ख बनवण्याचे धंदे जे चालू आहेत ते बंद करा. ह्याच्यात नाही सामाजिक स्वास्थ्य बिघडतंय. मला बाकी काही नाही, कोणी नेता हो, कोणी काही करो, काही करो, पण महाराष्ट्राचं सामाजिक स्वास्थ्य जे फुले शाहू आंबेडकरांच्या विचारांमुळे निर्माण झालं आहे, जे एक चादर आहे, ती चादर फाडू नका. एवढं.
वरून आज शिंदेचे मंत्री आहेत ते फडणवीसांची भेट घेण्यासाठी गेलेले होते आणि त्या ठिकाणी जी कारवाईची मागणी आहे ती करण्यात आलेली आहे, शिस्तभंगाची कारवाई.
शिस्तभंगाची कारवाई शिस्तभंगाची कारवाई गणपत गायकवाडांवर झाली पाहिजे असं सात मंत्र्यांचं म्हणणं फडणवीसांकडे मांडण्यात आलेलं आहे.
तो त्यांचा अंतर्गत प्रश्न आहे, त्याला मी कशाला मध्ये पडावं त्याच्यात. जे योग्य आहे ते करावं.
सर, कोविंद कोविंद यांना पण पत्र दिले कोविंद यांना मुख्यमंत्र्यांनी की निवडणुका दोन्ही एकत्र घ्या, लोकसभा आणि विधानसभेचं आर्थिक देखील नुकसान यामध्ये होणार नाही असं.
आरोप आरोप जे केले आहेत
कोण कोणी दिलंय
मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी कोविंद यांना पत्र दिले, जे समितीचे अध्यक्ष आहेत.
ती समिती आहे ना, रामनाथ.
रामनाथ कोविंद.
म्हणजे पुढच्या इलेक्शन्स.
येणाऱ्या लोकसभेमध्ये दोन्ही एकत्र घ्या.
येणाऱ्या लोकसभा आणि विधानसभा.
लोकसभा आणि विधानसभा.
हे बघा, एक राष्ट्र एक निवडणूक, एक राष्ट्र एक काय ते गणवेश, एक राष्ट्र एक शाळा, एक राष्ट्र एक, हे एक आहे ना, हे लोकशाहीला घातक आहे.
वन नेशन वन.
इथली विविधता, इथला क्लायमॅटिक चेंजेस म्हणजे काय त्याला म्हणतात, हवामानाचा होणारा बदल, ह्या बघून सगळ्या निवडणुका होतात, तुमच्या मनाप्रमाणे होत नाहीत. इथली विविधता लक्षात लक्षात घ्यावी लागते. आणि डेमोक्रेसीमध्ये हे सगळं घातक असतं. One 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 one, ते एक यू डी आय, बाकी सगळे लिंक, हे धोकादायक आहे. तुमचा सगळा डाटा गव्हर्नमेंटकडे आहे. टाक एक क्लिक मारली की तुमचे सगळे फोटोग्राफ फिटोग्राफ सगळे येतात. तुमच्या प्रायव्हसीमध्ये घुसण्याचंच काम गव्हर्नमेंट करतंय.
हे जरी कोणाच्या लक्षात येत नसलं तरी सुशिक्षित जे I T consultant आहेत किंवा I T engineer आहेत त्यांच्या सगळं लक्षात येतं काय चालू आहे. हे सामान्य जनतेच्या लक्षात नाही येते. आता एक शाळा एक युनिफॉर्म हे काय म्हणजे अख्ख्या देशात एक युनिफॉर्म हे काय? आठवीपर्यंत हाफ पॅन्टच हे काय? हे लोकांना समजायला उशीर लागेल, तोपर्यंत देश हातातनं गेलेला असेल.